Dr Babasaheb Ambedkar यांनी एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी प्रकाशित केलेला The Untouchables: Who Were They and Why They Became Untouchables हा ग्रंथ दलित इतिहास, सामाजिक रचना, धार्मिक परंपरा आणि भारतीय समाजातील शतकानुशतके चालत आलेल्या अस्पृश्यतेच्या मूळ कारणांचा शोध घेणारा एक अत्यंत महत्त्वाचा शास्त्रीय दस्तावेज आहे. भारताच्या लिखाणामध्ये सर्वात गंभीर आणि तपशीलवार ऐतिहासिक अभ्यास असलेल्या ग्रंथांपैकी हा एक मानला जातो. या ग्रंथात त्यांनी अस्पृश्य समाजाने भोगलेल्या वेदना, त्यांची सामाजिक घडण, आर्थिक परिस्थिती, धार्मिक परंपरा आणि हिंदू धर्माच्या सामाजिक व्यवस्थेने कशाप्रकारे अस्पृश्यतेची निर्मिती करून ती टिकवून ठेवली, याचे वास्तववादी आणि धाडसी विश्लेषण केले आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे हे वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा पहिला काळ आणि अशा वेळेसच या ग्रंथाचे प्रकाशन होणे हे भारतातील दलित समाजाच्या प्रश्नांना केंद्रस्थानी आणणारे एक ऐतिहासिक पाऊल होते. या ग्रंथाच्या प्रस्तावनेत बाबासाहेबांनी स्पष्ट लिहिले की अस्पृश्यता हा केवळ सामाजिक अन्याय नसून तो मानवताविरोधी विचारसरणीचा परिणाम आहे. अस्पृश्यता केव्हा निर्माण झाली याचा पत्ता लावण्याचा प्रयत्न हाच या ग्रंथाचा मूळ हेतू होता. बाबासाहेबांनी इतिहास, मानवशास्त्र, पुरातत्व, धार्मिक ग्रंथ, बौद्ध आणि पाली वाङ्मय तसेच जुन्या ब्राह्मणी साहित्याचा अभ्यास करून अस्पृश्यतेच्या जन्माची कथा नव्या अंगाने सांगितली. त्यांच्या मते अस्पृश्यता अचानक निर्माण झालेली नव्हती, तर ती समाजातील सत्ताधारी वर्गाने आपली आर्थिक, धार्मिक आणि सामाजिक सत्ता टिकवण्यासाठी वापरलेले एक साधन होते. ग्रंथात त्यांनी एक प्रभावी सिद्धांत मांडला. त्यांच्या मते अस्पृश्य समाजाचे मूळ वेदकालातील किंवा ब्राह्मणी परंपरेतील एखाद्या दुर्बल वर्णात नसून हे लोक मूळतः स्वतंत्र बौद्ध भिक्षूंचा एक भाग होते, जे पुढे हिंदू समाजव्यवस्थेच्या विस्तारानंतर आणि ब्राह्मणी वर्चस्ववादी विचारांच्या उदयानंतर सामाजिक संघर्षात पराजित झाले. त्यांनी मांडलेल्या या मतामुळे अस्पृश्यतेचा ऐतिहासिक उगम ब्राह्मणवादाने दिलेल्या कथांपेक्षा पूर्णपणे वेगळा ठरतो आणि दलित समाजाला त्यांच्या इतिहासातील सन्मानाचे स्थान मिळते. त्यांचे म्हणणे असे होते की जेव्हा बौद्ध धर्माचा प्रभाव भारतात वाढला, तेव्हा त्यांनी श्रुतिग्रंथ आणि ब्राह्मणी यज्ञपद्धतीला आव्हान दिले. बुद्धांनी समानता, अहिंसा आणि विवेक यांचा संदेश दिला, जो ब्राह्मणी व्यवस्थेला धक्का देणारा होता. त्यामुळे बौद्ध धर्माला मागे ढकलण्यासाठी आणि ब्राह्मणी सत्ता पुढे प्रस्थापित करण्यासाठी अनेक हिंसक, आर्थिक आणि सामाजिक पद्धती वापरल्या गेल्या. याच संघर्षातून काही बौद्ध समूह समाजाच्या शेवटच्या टप्प्यावर ढकलले गेले आणि त्यातून पुढे अस्पृश्य समाज उदयास आला, असा त्यांचा दृष्टिकोन आहे. या ग्रंथात अस्पृश्य समाजाशी संबंधित धार्मिक आणि सामाजिक प्रथा कशा बनल्या, त्यांचा कसा गैरवापर झाला आणि या प्रथांचा समाजातील इतर घटकांशी सत्तासंबंध काय होता, याचे अत्यंत सूक्ष्म विश्लेषण आहे. उदाहरणार्थ, बाबासाहेब यांचा दावा होता की अस्पृश्यतेचे मूळ धार्मिक नसून आर्थिक आणि राजकीय होते. ब्राह्मणी सत्तेला बौद्ध विरोधकांचा पराभव करून त्यांना समाजाच्या सर्वात खालच्या स्तरावर टाकणे आवश्यक होते, जेणेकरून त्यांच्याकडे पुन्हा सत्ता किंवा विचारमूल्य राहणार नाही. त्यामुळे ही नव्याने निर्माण केलेली सामाजिक विभागणी नंतर धर्माच्या नावाने स्थिर झाली आणि त्यातून अस्पृश्यता जन्माला आली. या दृष्टिकोनामुळे अस्पृश्यतेचे वर्णन देवाने दिलेल्या व्यवस्था किंवा कर्मफल मानण्याला जोरदार धक्का बसतो आणि दलितांच्या संघर्षाला ऐतिहासिक स्वरूप मिळते. डॉ. आंबेडकरांच्या साहित्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातील तर्कशुद्धता, नेमकेपणा आणि पुराव्यांची मांडणी. या ग्रंथातही त्यांनी विविध ऐतिहासिक ग्रंथांचा आधार घेतला आहे. त्यांनी हिंदू बंध, स्मृतिग्रंथ, श्रुती, धर्मसूत्रे, पुराणे तसेच पाली साहित्याचे विश्लेषण केले. त्याचबरोबर त्यांनी विद्वान युरोपीय इतिहासकारांच्या संशोधनाचा उल्लेख करून अस्पृश्यतेच्या मुळांवर प्रकाश टाकला. त्यांच्या लिखाणात केवळ रोष, वेदना किंवा संताप नसून तीव्र बौद्धिक शक्ती आणि संशोधनाची काटेकोरता आहे. यामुळे हा ग्रंथ केवळ दलितांच्या इतिहासाबद्दल नाही, तर भारताच्या सभ्यतेच्या इतिहासातील नव्याने समजून घेण्याची प्रक्रिया आहे. The Untouchables या ग्रंथाच्या प्रकाशनामुळे भारतीय विद्वत जगतात एक महत्त्वपूर्ण चर्चा सुरू झाली. अस्पृश्यतेचा उगम पारंपरिक धार्मिक दृष्टिकोनातून सांगितला जात असताना बाबासाहेबांनी वेगळा वैज्ञानिक, ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्टिकोन दिला. विशेषतः त्यांनी मांडलेला सिद्धांत की अस्पृश्य समाजाचा उगम बौद्ध समुदायांपासून झाला आणि त्यांना ब्राह्मणी सत्तेने दडपले. हा सिद्धांत राजकीय, धार्मिक आणि सामाजिक पातळीवर मोठी हालचाल घडवून आणणारा होता. या पुस्तकातून पुढे त्यांची बौद्ध धर्माकडे झुकणारी विचारधारा स्पष्ट दिसू लागली होती. अस्पृश्यांचे जीवन सुधारण्यासाठी, त्यांची सामाजिक स्थिती बदलण्यासाठी आणि त्यांना मानवी हक्क मिळवून देण्यासाठी ते करत असलेल्या सर्व प्रयत्नांचा हा ग्रंथ एक बौद्धिक पाया आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे वर्ष भारत नवीन संविधानाच्या निर्मितीच्या टप्प्यात होते आणि बाबासाहेब त्यावेळी संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्या काळात The Untouchables सारखा ग्रंथ लिहिणे आणि प्रकाशित करणे ही काळाची गरज होती. कारण देश स्वतंत्र झाला असला तरी शतकानुशतके चाललेल्या जातीजन्य अत्याचारांनी समाजात खोलवर घर केलेले होते. अस्पृश्यतेच्या निर्मितीचा ऐतिहासिक सत्य समोर आल्याशिवाय त्यांचे खरे मुक्ती आंदोलन पुढे जाणे शक्य नव्हते. हा ग्रंथ दलित समाजाच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देणारा ठरला. त्यांनी स्वतःला शापित मानण्याऐवजी इतिहासातील दुःखद पराभवातून निर्माण झालेला एक समुदाय म्हणून पाहण्याची दृष्टी निर्माण झाली. यामुळे स्वाभिमान, प्रतिकार आणि पुनर्जागरणाची भावना अधिक बळकट झाली. या ग्रंथाची शैलीही बाबासाहेबांच्या इतर ग्रंथांप्रमाणेच प्रभावी आहे. त्यांनी या ग्रंथात तथ्याधारित ऐतिहासिक संशोधन आणि भावनिक सामाजिक वास्तव या दोन्हींचा समतोल साधला आहे. अनेक ठिकाणी त्यांनी धार्मिक कल्पनांवर रोखठोक प्रश्न उपस्थित केले आहेत. जातीच्या नावाने निर्माण केलेल्या सामाजिक विभाजनांची मनोवैज्ञानिक मुळे उलगडताना त्यांनी दाखवले की समाजातील एका वर्गाच्या गुलामगिरीला टिकवण्यासाठी धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक साधनांचा कसा यंत्रणात्मक वापर केला गेला. अस्पृश्यतेची उत्पत्ती ही समाजातील इतर घटकांनी निर्माण केलेल्या आर्थिक आणि राजकीय स्वार्थाशी जोडलेली होती, हे ते अनेक उदाहरणांद्वारे स्पष्ट करतात. The Untouchables हा ग्रंथ केवळ इतिहास, समाजशास्त्र किंवा धर्मशास्त्रापुरता मर्यादित नाही. तो एका समुदायाच्या अस्तित्वाचा शोध घेणारा मानवी दस्तावेज आहे. अस्पृश्य समाजाने भोगलेल्या वेदना आणि त्यांची मानसिकता समजून घेण्यासाठी हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे. अस्पृश्यांना समाजाने दिलेल्या लाजेच्या, भीतीच्या आणि दडपशाहीच्या वारसाला तोडून त्यांना स्वतःचा इतिहास दिला. हा इतिहास कुणाच्या दयेचा किंवा कृपेचा नव्हता, तर त्यांच्या अस्तित्वाच्या संघर्षातून जन्माला आलेला होता. या ग्रंथामुळे दलित समाजाला आपल्या भूतकाळातील गौरवाची आणि वर्तमानातील संघर्षाची जाणीव अधिक तीव्रतेने होऊ लागली. या ग्रंथाचा एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे अस्पृश्यतेच्या उगमाबद्दलच्या पारंपरिक मिथकांचा भंग. समाजाच्या उच्चवर्णीय गटांनी शतकानुशतके अस्पृश्यांचे कारण कर्म, पाप किंवा दैवी शिक्षा यांच्याशी जोडून ठेवले होते. बाबासाहेबांनी या मिथकांना वैज्ञानिक ऐतिहासिक संशोधनाच्या आधारे मोडून काढले आणि अस्पृश्यतेला सामाजिक शोषणाची एक पद्धत म्हणून ओळख दिली. यामुळे अस्पृश्य समाजाच्या मुक्तीच्या आंदोलनाला बौद्धिक आणि नैतिक आधार मिळाला. या ग्रंथाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी मानवी हक्कांच्या लढाईला बळ दिले आणि भारतीय समाजाला आपल्या भूतकाळाशी प्रामाणिकपणे सामोरे जाण्याची आव्हानात्मक संधी दिली. भारतात सामाजिक सुधारणा करताना अस्पृश्यतेचे मूळ समजून घेणे अत्यावश्यक होते आणि हा ग्रंथ त्यासाठी एक शास्त्रीय दिशादर्शक ठरला. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी The Untouchables हा ग्रंथ प्रकाशित झाल्यापासून आजवर दलित इतिहास, सामाजिक न्याय, वर्णभेदाच्या उत्पत्ती, बौद्ध धर्माचा प्रभाव आणि भारतीय समाजाच्या संरचनेच्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा ग्रंथ बाबासाहेबांच्या विचारमालिकेत एक मध्यवर्ती स्थान ठेवतो आणि त्यांच्या बुद्ध धम्म दीक्षेपूर्वीच्या विचारांची दिशा दर्शवतो. त्यांच्या संशोधनातून प्रकट झालेली ही सत्यकथा केवळ भूतकाळ उलगडत नाही, तर एक नव्या भविष्याचीही घोषणा करते. हा ग्रंथ अस्पृश्यतेच्या गुलामीतून मुक्त होण्याच्या संघर्षाचा आणि आत्मिक आणि बौद्धिक आधार आहे.